तुला शिकवीन चांगलाच धडा या मालिकेच्या पुढच्या भागामध्ये आपल्याला पाहायला भेटते की अक्षरा खूपच नाराज होऊन बसलेली असते. त्यावेळेस तिला तिचे आईबाबा विचारतात की अगं अक्षरा, काय झालं, काय झालं, तू एवढी नाराज आहेस? त्यावेळेस अक्षरा म्हणते की माझ्याकडे राजीनाम्याची मागणी केलेली आहे. त्यानंतर तिची आई म्हणते की मग तू काय म्हणालीस? तेव्हा अक्षरा म्हणते की मी काहीच केलेलं नाही तर मी राजीनामा का देऊ? तर इकडे आजी अधिपतीला समजावत असते. ती म्हणत असते की झालं गेलं विसरून जावा आणि घेऊन या तिला घरी. तर अधिपती फक्त विचार करत असतो. तर इकडे अक्षराचे बाबा अक्षराला म्हणत असतात की अक्षरा, खरंच दे तू राजीनामा, ती शाळा सोड, ती माणसं सोड, तो नवरासुद्धा सोड. आणि हे ऐकल्यानंतर अक्षरा मात्र फक्त ब तिच्या बाबांकडे बघतच राहते. तिला वाटत असतं की माझे बाबा असे का बोलतायत? तिला बाबांचासुद्धा राग आलेला असतो असं आपल्याला पाहायला भेटते. असेच अपडेट्स पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.